माझ्या सर्व शेतकरी बांधवांना अनंत चतुर्दशीच्या श्री ॲग्रो एजन्सी नंदुरबार तर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अनंत चतुर्दशी हा आपला श्रद्धा, विश्वास व अखंड अखंड आनंदाचा दिवस आहे. अनंत देव हा सुख समृद्धीचा अधिपती मानला जातो. या दिवशी आपण आनंदाचा धागा बांधतो, त्याचबरोबर आपल्या मनाशी एक संकल्पना बांधतो की जीवनात कोणत्याही संकटाला तोंड देत आपण पुढे जाणारच. शेतकरी बांधव हे आपल्या देशाची खरी शान आहेत. शेतकरी नसता तर भाकरीचा घास नसता. पाऊस कमी तर कधी जास्त झाला तरी शेतकरी आशेने नांगर धरून उभा असतो. शेती ही फक्त उदरनिर्वाहाचं साधन नसून तर आपली संस्कृती आहे. आजच्या अनंत चतुर्दशी पवित्र दिनी शेतकरी बांधवांसाठी एक प्रार्थना करतो. शेतात सोन्यासारखं पीक यावं, शेतकऱ्याच्या कष्टाला गोड फळ यावं, घराघरात आनंद व समाधान नांदावं. प्रत्येक शेतकरी बांधवांना जीवनात अनंत देवाची अखंड कृपा लाभो. आपण श्री ॲग्रो एजन्सीच्या वतीने शेतकऱ्याचा सन्मान करतो, कारण शेतकरी सुखी तर देश सुखी. अनंत चतुर्दशीच्या श्री ॲग्रो एजन्सी तर्फे शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.